रोजच्या आहारामध्ये आपल्याला पालेभाज्या, फळभाज्या ह्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात, पण ह्या फळभाज्या आणि पालेभाज्या फक्त सीझननुसारच आपल्याला मिळतात. तर या इथे आपण बीट आणि पालक वापरून हे पापड बनवणार आहोत. पापड बनवायला अगदी सोपी पद्धत आहे आणि शिवाय हे पापड तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलले जातात आणि चवीला जसे फळभाज्या, पालेभाज्या लागतात त्याच चवीचे हे पापड लागतात आणि हे पापड आपण अगदी वर्षभरसुद्धा खाऊ शकतो. विशेष म्हणजे हे पापड शरीरासाठी पौष्टिकसुद्धा आहे. जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. शरीरासाठी पौष्टिक असे पापड बनवण्यासाठी या इथे मी सुरुवातीला एक बीट घेतलेला आहे. या इथे बीट वापरताना अगदी फ्रेश बीट घ्यायचं आहे आणि कडक असलेलं घ्यायचं, अजिबात खराब झालेलं घ्यायचं नाही. शिवाय पालक घेताना सुद्धा हिरवीगार आणि फ्रेश बघूनच घ्यायची. या इथे बीट आणि पालक स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याच्यावर बरीचशी माती धूळ असते तर ती सुरुवातीला आपल्याला धुवून घ्यायची. त्यानंतर या इथे मी 500 ग्रॅम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ रेशनच्या तांदळाचंच आहे. सुरुवातीला हे tandul स्वच्छ धुवून फॅनच्या हवेखाली सुकवायचे आणि नंतर याचं पीठ करून आणायचं आहे. हे पीठ मी एका वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर ही वाटी माझी 250 ग्रॅम पिठाची आहे. जर तुम्ही कमी जास्त प्रमाणात करणार असाल तरी वाटीच्या किंवा एखाद्या कोणत्याही भांड्याने ते पीठ मोजून घेऊ शकता. तर या इथे मी तुम्हाला पापडखार आणि मिठाचं प्रमाण सांगणार आहे. तर 2 चमचे मी इथे घेतलेला, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. जो मोठा आहे तो आपण पोहे खायचा चमचा आहे. त्या चमच्याने आपल्याला या इथे 2 टेबलस्पून मीठ घ्यायचं आहे. मीठ घेत असताना हा चमचा अगदी सपाट भरून घ्यायचा आहे आणि त्याच चमच्याने पापडखारसुद्धा आपण इथे घेणार आहोत. तर त्याच चमच्याने 1 टेबलस्पून आपण पापडखार घेणार आहोत. पापडखार घेत असताना किंवा मीठ घेत असताना अगदी सपाट भरून चमचा घ्यायचा आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून जिरं घेणार आहोत. जर या इथे तुम्ही टीस्पूननी जर माप घेत असाल तर 2 टीस्पून म्हणजे 1 टेबलस्पून तयार होतो. त्याच टेबलस्पूनने या इथे आपण 1 टेबलस्पून तीळ घेणार आहोत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तरी इथे घालू शकता किंवा नसेल आवडत, नाही घातले तरीही चालेल. पापडखार आणि मीठ हे दोन्ही पदार्थ या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. या इथे पापडखारचं आणि मिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे. कोणत्याही वाळवणाच्या पदार्थात तुम्ही मीठ शक्यतो कमी प्रमाणातच वापरा, कारण बऱ्याच वेळा या पापडखारमध्ये सुद्धा खारटपणा असतो, त्यामुळे पापड खारट होण्याची शक्यता आहे. छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण पुन्हा हे 2 वाट्यांमध्ये हे पीठ आपण काढून घेणार आहोत, कारण या इथे आपण 2 प्रकारचे पापड बनवणार आहोत. त्यामुळे 250 ग्रॅम पीठ एका वाटीत आणि दुसऱ्या वाटीत 250 ग्रॅम. या इथे जर तुम्हाला हे पापड एकदाच एकाच पिठाचे बनवायचे असेल तरीही तुम्ही बनवू शकता आणि अशा पद्धतीचं प्रीमिक्स तुम्ही दुसऱ्या दिवशी बनवलं तरीही चालणार आहे. पण या इथे मी दोन्ही पापड एकाच वेळी बनवणार आहे, त्यामुळे हे पीठ मी 2 भांड्यांमध्ये सेपरेट केलेलं आहे. आता या इथे सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये जो धुवून घेतलेला पालक होता तो पालक आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजलं त्याच वाटीने पाण्याच्या प्रमाणासहित पालक 1.5 वाटी पाणी आपल्याला करायचं आहे. आता हे पाणी गॅसवर कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर ते पालकाचं पाणी आपल्याला एका पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे पाणी खूप गरम असतं, त्यामुळे यामध्ये सहसा लगेच हात न घालता हे सुरुवातीला पीठ आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पाणी सर्व पिठाला लागलं जाईल. हे पाणी गरम करत असताना अगदी खळखळीत उकळी आलेलंच पाणी या इथे वापरायचं आहे. अजिबात गार पाण्याचा वापर करायचा नाही, कारण या इथे जर गार पाणी वापरलं तर तुमचे पापड अजिबात फुलणार नाही. पालक बारीक करत असताना जर तुमचे पालक बारीक झाले नाही तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कोमट पाण्याचाच वापर करून पालक बारीक करायचे आहे. त्यानंतर हे पीठ आपण एक 10-5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पालक बारीक केला त्याच भांड्यामध्ये बीटाचे बारीक बारीक तुकडे करून बीटसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. बीटाचं पाणी घेत असताना जर बीट बारीक झालं नाही तर कोमट पाण्याचा वापर करून हे बीट आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजलं तेवढ्याच आकाराचं 1.5 वाटी पाणी वापरून आपण हे बीट बारीक करून घेणार आहोत. बीट बारीक झाल्यानंतर एका पातेल्यात घालून हे पाणी कडकडीत गरम करायचं आणि नंतरच पिठामध्ये घालायचं आहे. पिठामध्ये घातल्यानंतर सुरुवातीला पीठ गरम होतं, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने ते मिक्स करायचं आणि हे 10-5 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. या इथे आपण हे पापड खिशी न घेता बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी एकटी व्यक्तीसुद्धा भरपूर प्रमाणात अशा पद्धतीचे पापड बनवू शकते. सुरुवातीला झाकून ठेवलेलं पालकाचं पीठ या इथे घ्यायचं आहे, कारण 10-15 मिनटं अगोदर हे पीठ आपण झाकून ठेवलेलं होतं, त्यामुळे हे पीठ छान वाफवलं गेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे पीठ अजूनही थोडंसं गरम असतं, त्यामुळे पाण्याचा हात घ्यायचा आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना हाताला चटके बसतात, त्यामुळे पाण्याचा वापर करूनच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर न करता शक्य होईल तेवढ्याच पाण्याचा आपण या इथे वापर करायचा आहे. यामध्ये गार पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त हात पाण्यामध्ये बुडवून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर याचे गोळे करून घ्यायचे आहे. गोळे करत असताना लहान मोठे तुम्हाला हवे त्या आकाराचे या इथे तुम्ही गोळे करू शकता. पण त्याआधी हे पीठ छान एकसारखं मळून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये असणारं मीठ, पापडखार, जिरं हे सगळं छान मिक्स होतं. पालकामध्ये बऱ्याच प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, त्यानंतर कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन के असतो आणि या पालेभाज्यांमुळे हाडांची चांगली वाढ होते, मजबूत होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, केस गळतीसाठी वर सुद्धा रामबाण उपाय आहे. त्यामुळे पालेभाज्या ह्या शक्यतो आपल्याला वर्षभर मिळत नाही, तर अशा पद्धतीने आपण त्याची साठवणूक केली किंवा अशा पद्धतीने जर वापर केला तर वर्षभरसुद्धा आपल्याला त्याचा आस्वाद घेता येतो. या इथे मी 3 गोळे करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्याच पद्धतीने 10-15 मिनिटांनंतर हे बीटाचं मिश्रणसुद्धा अगदी वाफवलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आणि त्याचेसुद्धा गोळे करून घ्यायचे आहेत. शरीराला बीटापासून सुद्धा भरपूर प्रमाणात फायदा होतो, जसे की रक्तदाब कमी करते, ऊर्जा वाढवते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, पचनक्रिया सुधारते, त्वचेसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस आपल्या शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता भासते त्यावेळेससुद्धा आपल्याला डॉक्टर लोक बीट खाण्यास सांगतात. तर त्यामुळे सुद्धा आपल्या शरीराला या पिठापासून अनेक फायदे होतात. त्यामुळे आपण सीझननुसार हे बीट खाऊ शकतो, पण वर्षभर नाही खाऊ शकत. म्हणून यासाठी आपण या इथे बीटाचे सुद्धा पापड करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पालकाचे गोळे केले त्याच पद्धतीने या इथे सुद्धा आपल्याला 3 गोळे बीटाचे करून घ्यायचे आहे. या अशा पद्धतीने 2 कुकरच्या डब्यामध्ये हे पीठ आपण वाफवून घेणार आहोत. हे दोन्ही कुकरचे डबे आपल्याला कुकरमध्ये ठेवून या पिठाच्या आपल्याला कमीत कमी 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकर थंड झाल्यानंतर या इथे आपण सुरुवातीला पालकाचे पापड बनवून घेणार, त्यामुळे पालकाचा डबा काढून हे पीठ आपल्याला एका कॅरी बॅगमध्ये भरून सुरुवातीला हाताने दाब देऊन हे पीठ फोडून घ्यायचं, नंतर लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. हाताला बऱ्याच वेळा चटका बसतो, त्यामुळे शक्य होईल तितकं हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पीठ कॅरी बॅगमध्ये घातल्यामुळे आपल्याला छान प्रकारे मळता येतं. इथे आपण सुरुवातीला पालकाचे पापड बनवणार, त्यामुळे सुरुवातीला फक्त पालकाचा डबा कुकरमधून बाहेर काढायचा आणि बीटाचा डबा आहे तसाच कुकरमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून जोपर्यंत आपण पालकाचे पापड लाटतो तोपर्यंत बिटाचा डबा गरमच राहतो. या इथे हातावर मी तुम्हाला एक पिठाची गोळी करून दाखवत आहे. गोळी जर पाहता तर अगदी मस्त मऊसूत तयार झाली, कुठेही ती चिरटली नाही. जेणेकरून आपण हे पीठ गरम मळल्यामुळे हे पापडसुद्धा अगदी मस्त तयार होतात. त्यानंतर या इथे मी बिटाचा डबासुद्धा घेतलेला आहे. या पिठाचे सुद्धा आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. पण सुरुवातीला हे पीठ एका कॅरी बॅगमध्ये घालायचं आणि ज्या पद्धतीने आपण पालकाचं पीठ मळून घेतलं त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत हे पीठ करून घ्यायचं म्हणजे अजिबात पापड लाटताना आपल्याला त्रास होत नाही. आता या पिठाची जरी सुद्धा तुम्ही गोळी करून पाहिली तर ती सुद्धा अगदी मस्त मऊसूत तयार होते. तर या इथे मी दोन्ही पीठ लाटून घेणार आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर एक पीठ तुम्ही मळून तसंच कुकरमध्ये झाकून ठेवलं तरीही चालेल. प्रथम आपण पालकाचे पापड लाटून घेणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला पोळपाटावर एक प्लास्टिकची शीट ठेवायची आणि त्यावर ही पालकाची बनवलेली गोळी ठेवायची आहे. त्यानंतर दुसरी शीट ठेवून ती आपल्याला एखाद्या डिशने किंवा प्लेटने प्रेस करून घ्यायची आहे. प्रेस केल्यामुळे हे पापड म्हणावं तसे पातळ होत नाही. त्यामुळे मी हे सर्व पापड लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पोळपाटावर हा पापड लाटल्यानंतर किती पातळ होतो. जर तुमच्याकडे पापड यंत्र असेल त्याचा वापर इथे केला तरीही चालेल. आता या इथे तुम्हाला ज्या आकाराचे पापड बनवायचे त्या आकाराचे तुम्ही पापड बनवू शकता. साधारणपणे खूप लहान किंवा खूपच मोठा पापड लाटण्यापेक्षा मध्यम आकाराचे पापड लाटले तर ते तळायला सुद्धा सोपे जातात आणि दिसायला सुद्धा छान दिसतात. बऱ्याच वेळा काय होतं तर सर्व पापड लाटूपर्यंत पीठ थंड होतं आणि त्यानंतर पापडाला चिरा पडल्या जातात. तर त्या चिरा पडू नये म्हणून या इथे पापड लाटून झाल्यानंतर ह्या ज्या कडा आहेत ह्या कडा आपल्याला एखाद्या कोणत्या तरी स्टीलच्या भांड्याने त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये कोणतीही प्लेट किंवा डिश जे भांडं असेल धारदार त्यांनी पापडाला तुम्ही अशा पद्धतीने आकार देऊ शकता. पापड पाहतात अगदी मस्त गोल गरगरीत दिसतो आणि तळल्यानंतरही छान फुलतो. तर अशाच पद्धतीने या इथे मी पालकाचे पापड बनवून घेतलेले आहे. त्यानंतर आता बीटाचे पापड लाटत असताना तीच पद्धत या इथे आपण वापरणार आहोत. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे पापड प्रेस करून सुद्धा बनवू शकता किंवा जर तुम्हाला प्रेस करून हे पापड खूप जाड वाटत असतील तर हे तुम्ही पापड लाटून सुद्धा करू शकता. तर पालकाच्या पापडाप्रमाणेच मी या बीटाचा पापडसुद्धा बनवून घेतलेला आहे. अगदी गोल गरगरीत सर्व पापड आपले तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने मी पालक आणि बीट पापड तयार करून घेतलेले आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे पापड लगेच उन्हामध्ये वाळवू शकता किंवा एक दिवस फॅनखाली सुकवू शकता आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये घालू शकता. तर या पापडांना आपल्याला 2-3 दिवस अगदी कडकडीत ऊन द्यायचं आहे, जेणेकरून हे पापड छान सुकले जातात आणि आपल्याला हे पापड वर्षभर टिकवून ठेवायचे, त्यामुळे ऊन देणं खूप महत्त्वाचं आहे. या अशा पद्धतीचे पापड तुम्ही लग्नाच्या रुखवतामध्ये सुद्धा वापरू शकता. या इथे आपण रंग न वापरता अगदी हेल्थी हे पापड बनवलेले आहे. त्यामुळे हे पापड लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच उपयोगी पडतील अशा पद्धतीचे पापड आहेत. तळल्यानंतर सुद्धा जर तुम्ही पाहता तर हे पापड अगदी दुप्पट तिप्पट फुलले जातात. आता या इथे बीटाचे पापड जे आपण बनवले, बीटाचा जसा रंग असतो लाल, त्या पद्धतीचे हे पापड तयार होत नाही, तर हलकासा पिवळसर रंग या पापडांना येतो. पण ज्या पद्धतीचं बीट चवीला असतं त्याच पद्धतीचे हे पापड चवीला लागतात. अगदी हेल्दी ही रेसिपी आहे. नक्की या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचे पापड तयार करून पहा. नेहमी नेहमी पांढरे शुभ्र पापड बनवण्यापेक्षा अशा पद्धतीचे पौष्टिक पापड बनवले तर लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच या पापडांचा फायदा होणार आहे. बऱ्याच वेळा लग्नामध्ये आपण रुखवत बनवतो आणि त्यामध्ये रंगांचा वापर करतो, पण रंगांचा वापर करण्यापेक्षा अशा पद्धतीचे पौष्टिक पापड बनवले तर दिसायलाही छान दिसतील आणि खायलासुद्धा आरोग्यदायी राहील. हे पापड तळत असताना तेल अगदी कडकडीत गरम करायचं आणि नंतर त्यामध्ये पापड सोडायचा आहे. पापड सोडल्यानंतर पापड केवढा होता आणि तळल्यानंतर तो केवढा होतो हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच की पापडसुद्धा अगदी दुप्पट तिप्पट फुलला जातो. साधारणपणे या इथे मी तुम्हाला 5-6 पापड अगदी कडकडीत तेलामध्ये तळून दाखवलेले आहे. पापडसुद्धा छान फुललेले आहेत. या इथे हे असे पापड आपण तळून घेतलेले आहे. पापड जर पाहताल तर मस्त छान फुगलेले आहे, मस्त कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहे. पापड केवढा होता आणि तळल्यानंतर तो केवढा होतो हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर हे पापड अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही. विशेष म्हणजे हे पापड तुम्ही अगदी बिनधास्त लहान मुलाला देऊ शकता, कारण हे पापड आपण घरी बनवलेले आहे, रंग न वापरता आणि मस्त पौष्टिकसुद्धा तयार झालेले आहे. त्यानंतर या इथे आपण बीटाचे सुद्धा पापड तळून घेतलेले आहे. पापड जर पाहता तर तो सुद्धा पापड मस्त तयार झालेला आहे. फक्त पापड वाकडे तिकडे होतात वाळल्यानंतर आणि तळल्यानंतर सुद्धा ते वाकडे तिकडे होतात, पण तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट हे पापड फुलले जातात. त्यानंतर आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच मस्त खुसखुशीत कुरकुरीत हे पापड आपले तयार झालेले आहे. तर हे पापड तुम्ही घरामध्ये लहानांपासून मोठ्यांना अगदी आरोग्यदायी म्हणून हे तळूनसुद्धा देऊ शकता. अजिबात आपण या इथे रंगाचा वापर न केल्यामुळे हे पापड शरीरासाठी अगदी पौष्टिक ठरणार आहे, त्यामुळे नक्की बनवून पहा. याआधी अशा पद्धतीचे पापड तुम्ही कधी बनवले आहे का तेही मला कमेंट करून सांगा.
आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.